महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. फॅबटेक टेक्निकल कॅम्पस, फॅबटेक कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग and रिसर्चच्या civil engineering विभागातील माजी विद्यार्थी तुषार घाडगे यांची जिल्हा परिषद भंडारा येथे कनिष्ठ अभियंतापदी निवड झाली आहे. तुषार घाडगे यांची केंद्र सरकारमार्फत अंदमान सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये कनिष्ठ अभियंतापदी कार्यरत आहेत आणि काल जिल्हा परिषद भंडारा यांची कनिष्ठ अभियंता पदाची निवड यादी प्रसिद्ध झाली. यामध्ये तुषार घाडगे यांची निवड करण्यात आली आहे. याप्रसंगी फॅबटेक टेक्निकल कॅम्पसच्या वतीने फॅबटेक technical campus director doctor Sanjay Adate यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी कॅम्पस डायरेक्टर डॉक्टर संजय आदाटे यांनी सांगितलं की स्पर्धा परीक्षेतील यश म्हणजे संयमाचा विजय असतो. त्यासाठी मेहनत, जिद्द आणि कष्ट यामुळे यश हमखास मिळतं. यासाठी महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी महाविद्यालयाच्या ग्रंथालय विभागामध्ये स्पर्धा परीक्षाचं संदर्भ ग्रंथ, चालू घडामोडी, मोफत इंटरनेट, प्रशासकीय सेवेसंदर्भात विविध ग्रंथ उपलब्ध केलेले आहेत आणि विद्यार्थ्यांच्या मागणीनुसार स्पर्धा परीक्षेचे ग्रंथ उपलब्ध केले जातात, असेही त्यांनी सांगितले. फॅबटेकचे chairman Bhausaheb Rupnar, managing director doctor Amit Rupnar, कार्यकारी संचालक दिनेश रुपनर, कॅम्पस डायरेक्टर डॉक्टर संजय आदाटे, प्राचार्य डॉक्टर रवींद्र शेंडगे, सिव्हिल इंजिनिअरिंगचे विभाग प्रमुख प्राध्यापक शिवानंद माळी, डॉक्टर वागीशा माथाडा, प्राध्यापक शरद आदलिंगे, प्राध्यापक अमोल मेटकरी, प्राध्यापक दुधाळ के, प्राध्यापक विशाल भाकरे, प्राध्यापक सुजाता जाधव, अलंकार लांडगे यांनी त्यांचा सत्कार करून पुढील कारकिर्दीस शुभेच्छा दिल्या.